मी एक विठ्ठलाचा अभंग म्हणून दाखवते, ऐका. देहाच्या त्या देहाच्या तिजोरी भक्तीचा हा ठेवा, देहाच्या तिजोरी भक्तीचा हा ठेवा. उघडदार देवा आता उघडदार देवा, उघडदार देवा आता उघडदार देवा. उजेडा उजेडात होते पुण्य, अंधारात होते पाप. उजेडात होते पुण्य, अंधारात होते पाप. ज्याच्या त्याच्या हाती आहे कर्तव्याचे माप, ज्याच्या त्याच्या हाती आहे कर्तव्याचे माप. दुष्ट दुर्जनाची कशी घडे लोकसेवा, दुष्ट दुर्जनाची कशी घडे लोकसेवा. देयाच्या तिजोरी भक्ताची ठेवा, देहाच्या या तिजोरी भक भक्तीचा ठेवा, देहाच्या या तिजोरी भक्तीचा ठेवा. उघडदार देवा आता उघडदार देवा, उघडदार देवा आता उघडदार देवा. स्वार्थ जाणून भिंतीवरचा आरसा बिलोरी, स्वार्थ जाणून भिंतीवरचा आरसा बिलोरी. आपलीच प्रतिमा आपल्याच वरी, आपलीच प्रतिमा आपल्याच वरी.
त्यांच्याकडे दिलं गेलं होतं.
घडोघडी तोल घडोघडी तोल सावरावा, घडोघडी अपराध तोल सावरा तोल सावरावा. घडोघडी अपराधाचा तोल सावरावा.
त्यामुळे
देहाच्या या तिजोरी भक्तीचा ठेवा, देहाच्या या तिजोरी भक्तीचा ठेवा. उघडदार देवा आता उघडदार देवा, उघडदार देवा आता उघडदार देवा.
सगळेच पक्ष
मुक मुक्तपणे भक्ती माझी, मुक्तपणे भक्ती माझी तुझी तू लोटावी. मुक्तपणे भक्त माझे तुझी तू लोटावी.
एखाद्या मुंबईत वाटत होतं की शिवसेनेचं.
मार्ग मार्ग तुझा रावळाचा मला आकळावा, मार्ग तुझा रावळाचा मला आकळावा. ध्येयाच्या या तिजोरी भक्तीचा हा ठेवा, ध्येयाच्या या तिजोरी भक्तीचा हा ठेवा. उघडदार देवा आता, उघडदार देवा, उघडदार देवा आता, उघडदार देवा, उघडदार देवा आता, उघडदार देवा, उघडदार देवा आता, उघडदार देवा. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.